माननीय मुनेश्वरजी लुटे साहेब, कार्यकर्ता नागपूर, या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आम्हाला लाभले. साहेबांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी सादर करावं.
आपण सगळं सेवक सेविका मिळून एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. नमस्कार जी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीनं महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशानुसार आज ग्राम पोहरा या ठिकाणी मानव धर्माचे भव्य सेवक संमेलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्यानिमित्त ही चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टी विधाता बुद्धी विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. आम्हा सगळ्यांचे सद्गुरू मानव धर्माचे प्रणेते महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. बाबांच्या जीवनाला वेळोवेळी संघर्ष करणाऱ्या आम्हा सगळ्यांच्या मातोश्री वाराणसी आहे जुमदेवजी ठुबरीकर आई सुद्धा उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे त्या चर्चा बैठकीला लाभलेले अध्यक्ष परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय रविभाऊ गायधने साहेब उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे उद्घाटक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय देवरामजी तुमसरे साहेब उपस्थित यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे या मंचावर आवर्जून उपस्थित असलेले मंडळाचे कोषाध्यक्ष आदरणीय सुभाजी दहेकर साहेब, त्याचप्रमाणे मंडळाचे संचालक आदरणीय कांबीपर्यंत नकाते साहेब, साठवणे साहेब, त्याचप्रमाणे आमचे वैद्य साहेब या ठिकाणी उपस्थित, यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे बाबांचे स्वागत ज्यांनी असं केलं ते आमच्या मंडळाचे मार्गदर्शक, ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय सोनकुसरे काकाजी या ठिकाणी उपस्थित आहेत. काकाजीला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे मंडळाचे माजी सचिव मेहर साहेब, मंडळाचे माजी कोषाध्यक्ष सन्माननीय वैद्य साहेब, त्याचप्रमाणे मंडळाचे माजी सचिव आणि माजी संचालक क्षीरसागर साहेब, या मंचावर उपस्थित असलेले सगळे आजी माजी पदाधिकारी, त्याचप्रमाणे आदरणीय मंच, त्या सगळ्यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे या मंचासमोर उपस्थित असलेले सगळे बाबांचे सेवक सेविका बालगोपाल या सगळ्यांना माझा नमस्कार. पहा, त्या भव्य सेवक संमेलनामध्ये माझी ही पहिलीच वेळ आहे, म्हणून बोलताना काही चूक झाली मी सर्वप्रथम परमेश्वराला बाबाला आईला माफी मागतो आणि तुम्ही सुद्धा मला माफ करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. मी या ठिकाणून ठिकाणी घोडेदरी गाव तुम्ही ऐकलं असेल, माझं गाव या ठिकाणी 15 किलोमीटर अंतरावर आहे. मी शेतकऱ्याचा मुलगा होतो आणि परिवारामध्ये जे कठीणाई असते त्या कठीणाईमुळे मी या ठिकाणी नागपूरला स्थलांतर झालो, कारण आमचं गावामध्ये वागत नव्हतं, पोट भरत नव्हतं असं म्हणायला तरी हरकत नाही. आणि त्या ठिकाणी नागपूरला गेल्याच्या नंतर मला संगत चांगली संगत लागली आणि त्या ठिकाणी मी कॉन्ट्रॅक्टर लाईन पकडली, मार्बल कॉन्ट्रॅक्टर लाईन पकडून सणारी मार्बलचा ठेकेदार बनलो आणि लग्न केला. आणि जेव्हा पहिल्या वेळेस मला पैसे मिळत नव्हते, धीरे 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 जसा जसा मी वाढत गेलो त्या त्या पद्धतीने माझ्याजवळ पैसा जमा होत गेला आणि अहंकार निर्माण झाला. अहंकार निर्माण झाल्यामुळे धीरे धीरे काही दिवसांनी मला दारूचं व्यसन या मार्गात होती. मी मामाच्या आईची जेव्हा मंडई होती त्यावेळेस येत होतो आणि त्यावेळेस त्या माझ्या आईची अवहेलना करत होतो, म्हणजे मार्गाची मी अवहेलना करत होतो. जेव्हा जेव्हा दिसली तेव्हा त्या मार्गाची अवहेलना करत होतो. शेवटी परमेश्वराने असं काय घातलं की माझ्या परिवार सुद्धा दुःख आलं आणि म्हणून मी सर्वप्रथम त्या दुःखाला प्रणाम करतो. जर दुःख जर आलं नसतं तर मी या मार्गात प्रवेश केला नसता. माझ्या पत्नीला ब्लड कॅन्सर झालं, ब्लड कॅन्सर झालं, खूप मोठा धक्का बसला आणि नागपूरचा डॉक्टर प्रणय टावरी प्रख्यात कॅन्सर तज्ञ त्यांच्याकडून उपचार चालू होता. उपचार चालू असताना मी जेव्हा माझ्या पत्नीला घेऊन सायंकाळी मी डॉक्टरकडून घरी आलो, सोफ्यावर बसला असताना मला आमच्या घराजवळ एक सेवक होता आदरणीय चरडेजी, त्यांच्या इथं ते बाबाजी कॅसेटचे गाणे होते, ते गाणे वाजत होते आणि गाणे वाजत असल्यामुळे माझ्या मनामध्ये आम्ही पती पत्नी विचार करत असताना आमच्या मनामध्ये एक निर्माण झालं की आपण सुद्धा या मार्गात जुळायला पाहिजे. पत्नीला म्हटलं आपण मार्गाशी जुळून का, आणि पत्नीने होकार दिला आणि दोघेही पती पत्नी परिवारामध्ये एकता कायम केलं आणि मार्गाशी जुळलो. सेवकाच्या माध्यमातून मार्गदर्शकाकडून 3-7-11 कार्य केले. कार्य केल्याच्या नंतर सुखी समाधानी जीवन जगू लागलो. परंतु परमेश्वरानं काही घडवायचे असेल त्यांनी 2 वर्ष व्यवस्थित आमचं कार्य चालू होतं. कार्य चालू असताना आम्ही व्यवस्थित कार्य केले परमेश्वराला सामोटून. आणि जेव्हा आम्ही 2 वर्षानंतर बॉम्बेला रिपोर्ट पाठवली ती अवघ्या म्हणजे 4% रिपोर्ट आली होती. पण परमेश्वराला काही घडवायचं असेल त्यांनी अवघे 1-2 वर्षानंतर अवघ्या एका महिन्यामध्ये 100% कॅन्सर निर्माण झाला. आणि बाबांनी म्हटलेलं होतं की या मार्गात जो सेवक आला त्याला मरण आल्याशिवाय मरू देणार नाही. आणि परमेश्वराने माझी पत्नी त्या भगवंतामध्ये विलीन झाली. पण सांगण्याचं तात्पर्य, आणि तिथून अहंकार कसा असतो म्हणून बाबांनी वेळोवेळी आपल्याला अहंकाराविषयी दृष्टांत सांगितलाय. ज्याप्रमाणे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सेवकांना सावधान करण्यासाठी अहंकार आला नाही पाहिजे. त्याच्यावर वेळोवेळी दृष्टांत सांगितलंय, अनुभव सांगितलाय. जसं उदाहरण देतो म्हटलं तर बळीराजाचं उदाहरण आहे की जो बळीराजा धनाढ्य असला, एक राजा होता, संपूर्ण शक्तिवान होता आणि त्याला अहंकार निर्माण झाला. त्या गुरुनी जेव्हा सांगितलं की 100 आहुती दिला तू चक्रवर्ती राजा घोषित होशील, तुला कोणी मारू शकणार नाही, तेव्हा त्यांनी यज्ञ चालू केला आणि यज्ञ चालू करत असताना बाबांना तेव्हा परमेश्वराने अवतार वामन अवतार धारण केला आणि त्या ठिकाणी ते आले आणि त्यांना जेव्हा भिक्षा मागू लागले की मला 3 पग जागा पाहिजे, जेव्हा द्वारपाल त्या राजाला बोलावलं तेव्हा बळीराजाने सांगितलं, बळीराजाला विचारल्यावर त्यांना हसू आलं, म्हणे काय म्हणत आहे, मला 3 पग जागा पाहिजे. म्हणे महाराज तुम्ही सोना चांदी जमीन काही मागा, परंतु त्यांनी असं काही मागितलं नाही. शेवटी त्यांनी 3 पग जागा दिली. जागा दिल्यावर जेव्हा वामन अवतारामध्ये जो परमेश्वर होता त्या परमेश्वराने 2 पायामध्येच पूर्ण जमीन पृथ्वी आकाश व्यापून टाकली. शेवटी त्याने म्हणे तिसरा पाय कुठं ठेवू, तो म्हणजे परमेश्वरा माझ्या डोक्यावर ठेवा. आणि तो त्या ठिकाणी आपलं त्यांनी त्या ठिकाणून आपल्या त्यांनी पाताळामध्ये त्यांना पाठवलं. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य असा की वारंवार बाबांनी अहंकाराला नाही आलं पाहिजे. प्रत्येक सेवकाने सांगितलं अहंकार आणू नका, अहंकाराने आपलं घर काय होऊ शकते, कशी वेत, असं वारंवार उदाहरण दिलंय. परंतु आपण सेवक अहंकार करत असतो. ज्याप्रमाणे आपण महाभारत बघितलं असेल, पितामह भीष्माला युद्ध इच्छा मृत्यूचा वरदान असताना सुद्धा शेवटी परमेश्वरामध्ये विलीन व्हायला लागलं. कारण काय होतं, तो असत्यासोबत उभा होता. जर सत्यासोबत उभं राहिलं असतं त्याचा इच्छा मृत्यूचा वरदान असून सुद्धा मरण पावलं नसतं. म्हणून सत्य काय असत्य काय याच्याकडे सेवक बंधूंना आज लक्ष देण्याची गरज आहे. आपण सत्याकडे जागलो पाहिजे, सत्याकडेच राहिलो पाहिजे असं मला वाटते. मी एक तुम्हाला अनुभव सांगतो. माझा मित्र या ठिकाणी शिवणकरजी बसले आहेत, ते बसले आहेत, त्यांची मावशी, त्यांचा मावसा नागपूर या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये कोमामध्ये पेशंट होता आणि त्यांनी मला फोन केला, भाऊ म्हणे माझा मावसा हॉस्पिटलमध्ये भरती आहे, आपल्याला तीर्थ बनवून देता येईल का? मी म्हटलं तीर्थ बनवून देता येईल, परंतु म्हटलं तीर्थ बनवून आपल्याला देता येईल, परंतु म्हटलं एक शब्द मी माझ्या मार्गदर्शकाला विचारतो. मी तुरंत मार्गदर्शकाला फोन लावला, त्यांनी सांगितलं की म्हणे तुला तीर्थ बनवून देता येईल. आणि तेव्हा सांगितल्यानंतर त्याला सांगितलं, म्हणलं आपल्याला तीर्थ बनवून देता येईल, आपल्याला हॉस्पिटलला जायचं आहे. घरी परमेश्वराला विनंती केली, 11 फुकाचा तीर्थ बनवून आम्ही जेव्हा हॉस्पिटलला माझ्या मित्रासोबत आम्ही गेलो, जेव्हा ती अवस्था पाहिली तर तो पेशंट बोलूही शकत नव्हता, वळू शकत नव्हता, तो कोमा अवस्थेमध्ये होता. मला विचार आला की म्हटलं आता या पेशंटला तीर्थ पाजायचं कसं, कारण मला तीर्थ जरी आपण ओटामध्ये पडला तरी जात नाही, कसं करायचं? शेवटी त्या मावशीच्या मनात काय विचार आला काय नाही मला माहित नाही. तिने म्हटलं की दादा मला या मार्गाशी जुळायचं आहे.
जेव्हा ती स्वतः तिनं म्हटलं की मला या मार्गाशी जुळायचं आहे आणि परमेश्वराला माझा मित्र शिवणकर इथं बसले, त्यांच्यासोबत आम्ही तिथं विनंती केली आणि बाबाला सांगितलं की बाबा हा तीर्थ 11 कुंभाचा मी बनवून या हॉस्पिटलमध्ये आणलेला आहे आणि हा गुण परमेश्वरी गुण काय आहे आम्हाला 10 मिनिटामध्ये या मावशीच्या समोर दाखवा. आणि कसं करायचं, शेवटी त्याच्या ओठाला आम्ही तीर्थ लावून दिला आणि 10 मिनिटं आम्ही जेव्हा बसलो, 10 मिनिटं जेव्हा बसलो तेव्हा परमेश्वरांनी एवढं गुण दाखवला की तो पेशंट हालायला लागला आणि डोळे उघडले आणि अर्धा पोळी खाल्ली. खूप अनुभव आला की खरोखर परमेश्वर कसा आहे, शब्दावर परमेश्वर काम करतो आणि शब्द हाच भगवान, शब्द हाच सैतान, म्हणून शब्द सांभाळून बोललं पाहिजे. म्हणून त्या दिवशी अनुभव खूप छान आला. जेव्हा दुसऱ्या दिवशी षष्टीचं हवन होता, दुसऱ्या दिवशी षष्टीचं हवन होता, ती मावशी षष्टीच्या हवनाला शिवणकरजी माझ्या मित्राच्या इथं आली. त्यांच्या मनामध्ये काहीतरी परिणाम झाला असेल. 4 मुलं, 2 मुलं, एक पत्नी आणि पती, 4 जण होते. एक मुलगा आणि पत्नी दोघांनी होकार दिला आणि तिसऱ्याने होकार दिला होता, पण काय परिणाम झाला ते माहित नाही. दुसऱ्या दिवशी षष्टीच्या हवनाला आली. षष्टीच्या हवन दुसऱ्या दिवशी होता. षष्टीच्या हवन केल्याच्या नंतर त्या ठिकाणून ती मावशी आपल्या हॉस्पिटलला गेली. जेव्हा तिथे गेल्याच्या नंतर जेव्हा पेशंट पाहिजे, ज्या अवस्थेत कोमा अवस्थेत होता त्याच अवस्थेमध्ये तो पेशंट आला. त्याने मग पुन्हा फोन केला. मी म्हटलं असं होऊ शकत नाही, असं होऊ शकत नाही, कारण काल म्हटलं तुम्ही 10 मिनिटामध्ये जेव्हा आम्ही तिथं उभं होतो तेव्हा तो पेशंट अर्धी पोळी खाऊ शकते. डॉक्टरनी सांगितलं म्हणे हा पेशंट कसा विचार करायला लागला, हा कसा काय असेल म्हणे. त्या मावशीनं मी म्हटलं असं होऊ शकत नाही, तुमच्या मनामध्ये तुमच्या विचारामध्ये काहीतरी परिवर्तन झालं. त्यांनी म्हणलं तुम्ही आपल्या परिवारात विचारा काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही एकता करा, बोला, बसा. आणि जेव्हा बसले तेव्हा त्या मोठ्या मुलाने सांगितलं की मला म्हणे मार्गाशी जुळायचं नाही, म्हणजे शब्दामध्ये क्रॉसिंग झाली. आणि आपण म्हणतो शब्द हाच भगवान, शब्दामध्ये क्रॉसिंग झाल्यावर पुन्हा तो पेशंट तसा झाला. आणि त्यांनी सांगितल्यानंतर जेव्हा पुन्हा आम्ही बनवून दिलं तेव्हा खरोखर त्या पेशंटला धीरे धीरे सुधारणा चालू झाली. डॉक्टरचा इलाज चालू होता, औषध उपचारही चालू होता, तीर्थ बनवून दिला, धीरे धीरे पेशंट सुधरून सणारी तो आज समाधानी जीवन जगत आहे. म्हणजे ही कृपा कशी महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्या कर्माने ही कृपा मिळवून दिली आहे. म्हणजे बाबांनी म्हटलंय कर्म हे प्रधान आहे. कर्म जर आपले चांगले असेल तर खरोखरच आपण आपले जीवन बनवू शकतो. बाबांनी जे तत्व शब्द नियम दिले त्या तत्व शब्द नियमाच्या आधारे जर आपण वागलो तर आपल्या पायाला सुद्धा काटा घडू शकत नाही. हे तेवढे सत्य आहे, वेळोवेळ मार्गदर्शक सांगत असतात. म्हणून त्यानुसार बाबांनी जे तत्व शब्द तुम्हाला दिलेले आहेत, मला दिलेले आहेत, त्या तत्व शब्द नियमाच्या आधारे पालन करा, मी सुद्धा पालन करीन. एवढंच बोलून या सेवक संमेलनानिमित्त एवढंच बोलतो आणि आपल्या शब्दाला या ठिकाणी विराम देतो. सगळ्यांना माझा नमस्कार.
धन्यवाद लुटे साहेब. अगदी मानव धर्मावर आधारित अनुभवात्मक मार्गदर्शन आपण या ठिकाणी केलेलं आहात. या मानव धर्मामध्ये असाध्य रोग बरे झालेले आहे. त्याचप्रमाणे या मानव धर्मामध्ये शब्दाचे पण सुद्धा तेवढेच महत्व आहे. शब्द हे सैतान आणि शब्द हेच भगवान असतात. शब्द हे दोन प्रकारे कार्य करतात, एक वाचवण्याचं आणि एक मारण्याचं सुद्धा. त्यामुळे शब्दाचा वापर व्यवस्थित करणे गरजेचं आहे. पुनश्च एकदा आपलं या ठिकाणी धन्यवाद. तत्पूर्वी समोर जाण्याच्या अगोदर या ठिकाणी काही देणगीदात्यांनी मंडळाला काही देणगी दिलेली आहे, त्याचं वाचन मी या ठिकाणी करतोय. माननीय रवींद्रजी गायधने साहेब, अध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर यांच्याकडून 500 रुपये. देवरामजी तुमसरे, उपाध्यक्ष साहेब परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर यांच्याकडून 500 रुपये. सुभाषजी दहेकर कोषाध्यक्ष साहेब यांच्याकडून 500 रुपये. रमेशजी नकाते संचालक साहेब यांच्याकडून 500 रुपये. उमरावजी मस्के 100 रुपये. राकेशजी मोडगरे 200 रुपये. भास्करजी भांडारकर 100 रुपये. घनश्यामजी कांबळे 100 रुपये. गजाननजी चौधरी 100 रुपये. भोजराजजी देशमुख 200 रुपये. विठ्ठलजी हटवार 200 रुपये. ताराचंदजी वंजारी 100 रुपये. अतुलजी भोयर 100 रुपये. घनश्यामजी सोनटक्के 100 रुपये. आनंदजी सोनवाने 100 रुपये. कल्पना सोनवाने 100 रुपये. लकीजी सोनवाने 100 रुपये. चैत्रामजी कुमरे 100 रुपये. जागेश्वरजी भुसारी 100 रुपये. दिनेशजी शहारे 100 रुपये. विष्णूजी चौधरी 100 रुपये. श्रीरामजी काडसरपे 100 रुपये. मनोजजी पंधरे 100 रुपये. शालिकजी सूर्यवंशी 100 रुपये. कैलासजी मते 100 रुपये. हरिभाऊजी कडव 100 रुपये. युवराजजी निमकर 100 रुपये. दयारामजी बनकर 100 रुपये. उमेशजी भाजीपाले 100 रुपये. केशवजी किरणापुरे 100 रुपये. सुखरामजी मेश्राम 100 रुपये. रामचंद्रजी सावरकर 100 रुपये. बळीरामजी चौपकर मार्गदर्शक यांच्याकडून 101 रुपये. हरिभाऊ गिरेपुंजे यांच्याकडून 200 रुपये. गोवर्धनजी मांढरे यांच्याकडून 300 रुपये. ज्ञानीरामजी जवंदार यांच्याकडून 200 रुपये. प्रकाशजी वंजारी यांच्याकडून 100 रुपये. गणेशभाऊ गहाणे यांच्याकडून 200 रुपये. युवराजजी वाडीबसमे 100 रुपये. टी के चांदेवार 101 रुपये. हिराबाई वाकडे 100 रुपये आणि चंद्रशेखर चौधरी 100 रुपये. या सर्व देणगीदात्यांनी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाला कार्यक्रम निधीमधून देणगी दिली. या सर्व देणगीदात्यांचं आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये एकदा स्वागत करूया. ज्यांना कुणाला आणखी मंडळामध्ये भवन निधी, आश्रम निधी ज्यांची बाकी असेल त्यांनी.